लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील टाकेहर्ष येथील जिल्हा परिषद शाळेत इयत्ता तिसरी शिकणाऱ्या आयुष समाधान सदगीर या विद्यार्थ्यांना वही हरवली या किरकोळ कारणावरून त्याला जबर मारहाण करण्यात आलेली आहे. शिक्षकानं काठीनं त्याच्या पाठीवर जबर मारहाण केली आहे. पहिली ते पाचवीपर्यंतच्या या शाळेत दुपारी 1 वाजेच्या सुमारास श्याम जंपत देशमुख या शिक्षकानं आयुषला मारहाण केल्यानं त्याच्या पाठीवर जखमा झालेल्या आहेत. दरम्यान या गंभीर घटनेची दखल घेत प्रभारी गटशिक्षणाधिकारी MB Suryavanshi यांनी शाळेला भेट देत शिक्षकाला समज देत पालकांसोबत आणि विद्यार्थ्यांसोबत चर्चा केली आहे. मारहाण करणाऱ्या शिक्षकावर शिक्षण विभाग काय कारवाई करते याकडे आता पालक आणि विद्यार्थ्यांचं लक्ष लागलेलं आहे. शिक्षकाला निलंबित करण्याची मागणी एल्गार कष्टकरी संघटनेनं केलेली आहे. तर घडलेला प्रकार चुकीचा आहे. या संदर्भात गटशिक्षणाधिकाऱ्यांना संबंधित शिक्षकाची चौकशी करण्यास सांगितलेलं आहे. त्यानंतर योग्य ती कारवाई करण्याचं पत्र देण्यात आलेलं आहे, अशी माहिती प्राथमिक शिक्षणाधिकारी नितीन बच्छाव यांनी दिलेली आहे. तर विद्यार्थ्याला मारहाण झाली असून ही गंभीर बाब आहे. याचा सविस्तर अहवाल मी जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी यांना पाठवणार असून त्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल, अशी माहिती प्रभारी गटशिक्षणाधिकारी MB Suryavanshi यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Igatpuri.